मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल तर बघा, दोन हजार चौदा साली ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीची सत्ता आली होती, त्यावेळेस त्यांच्या निवडणुकीवेळेस एक त्यांनी स्लोगन वापरलं होतं. ते असं होतं की कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा, असं ते स्लोगन होतं. आणि त्याच स्लोगनच्या नुसार त्यांनी अ, महाराष्ट्राच्या सत्ताकारणामध्ये एंट्री केली होती. त्यांनी प्रश्न विचारला होता त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांना, जे काँग्रेस आघाडीचं सरकार होतं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचं, की आमचा महाराष्ट्र तुम्ही नक्की नेऊन ठेवलाय कुठे? खरं तर त्यावेळेस त्याचा काही उपयोग झाला का नाही मला माहित नाही, किंवा त्यावेळेस महाराष्ट्र खरंच तसा होता का, अ, कुठे नेऊन ठेवलाय असं विचारण्याजोगा. पण मला वाटतंय आज मात्र शंभर टक्के विचारण्याची गरज आहे या उन्मत्त सत्तेला, सरकारला आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, देवेंद्र फडणवीसांना. हे नक्कीच आज महाराष्ट्रातला सर्वसामान्य माणूस, मतदार, महाराष्ट्रातली जनता तुम्हाला प्रश्न नक्कीच विचारेल की देवेंद्र फडणवीस कुठे नेऊन ठेवला आमचा महाराष्ट्र? आमचा महाराष्ट्र असा कधीच नव्हता. आमच्या महाराष्ट्रामध्ये असं कधीच होत नव्हतं. हे तुमच्या काळामध्येच कसं व्हायला लागलं? मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल आपण कशाबद्दल बोलतोय. आज विधान भवन खरं तर इतकं पवित्र, ते ती जागा जी इतकी पवित्र आहे, त्या पवित्र जागेचा आज ज्या पद्धतीनं विटंबना झाली, हे खरंच अत्यंत म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीला अत्यंत काळीमा फासणारी गोष्ट आहे. महाराष्ट्राची जी संस्कृती आहे, त्या संस्कृतीतून जे विधान भवन उभं केलं गेलं, म्हणजे विधान भवन म्हणजे काय, तर तुम्ही ज्या आमदारांना, ज्या तुमच्या विधानसभा सदस्यांना मतदान करतात, ते विधानसभेत त्या विधान भवनात जातात. तिथे गेल्यानंतर त्यांनी आपले प्रश्न मांडायचे असतात, त्यांनी लक्षवेध्या लावायचे असतात आणि तिथल्या सभापतींनी, विधान परिषद असेल तर सभापती आणि अ, अ, विधानसभा असेल तर अ, अध्यक्ष, त्यांनी हे सगळं हँडल करायचं असतं. परंतु सध्या ज्या पद्धतीने आपण बघतोय की विधान परिषदेचे दोन्ही, म्हणजे विधान परिषदेचे सभापती राम शिंदे असतील किंवा तिकडचे संजय नार्वेकर असतील, त्यांनी ज्या पद्धतीनं हा सगळा विषय केलेला आहे ना, तो इतका वाईट आणि इतका बे बेजबाबदारपणे यांचं जे काही अ, जे सगळं चाललेलं आहे ना, हे खरंच खूप आणि खूप खूप वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात येत असेल की आज कशा पद्धतीने विधान भवनाची विटंबना करण्यात आली. गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड यांच्यातला जो काही संघर्ष होता, तो त्या दिवशी जितेंद्र आव्हाडांनी त्यांच्याबद्दल बोलले. खरं तर ही सुरुवात कुठून झाली हे समजून घेणं गरजेचं आहे. एका सभेदरम्यान जे गोपीचंद पडळकर आहेत हे यांनी शरद पवारांच्या कुटुंबाबद्दल बोलताना सांगितले की हे पूर्ण कॉकटेल कुटुंब आहे, याच्यामध्ये कोण कुठल्या जातीचा आहे, कोण कुठल्या धर्माचा आहे, काही तपास नाही. त्या अनुषंगाला त्याने किंवा त्याला टॅकल करण्यासाठी जितेंद्र आव्हाडांनी विधान भवनामध्ये मंगळसूत्र चोर म्हणून असे त्यांचा मंगळसूत्र चोराचा असाच काहीतरी विषय काढला. आणि तो विषय झाल्यानंतर ज्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रात गोपीचंद पडळकर यांचे जे समर्थक आहेत त्या समर्थकांमधून एकच लाट उसळली आणि जितेंद्र आव्हाडांचा जिथे दिसेल तिथे त्यांचा जाहीर निषेध करण्यात आला. त्यांना कॉलवरून या सगळ्या गोष्टींमधून त्यांना खूप काही गोष्टी करण्यात आल्या. त्याच्यानंतर काल बाहेर लॉबीमधून बाहेर निघताना त्यांच्या गाडीला धक्का लागला वगैरे, तिथेही काहीतरी बाचाबाची झाली, शिवीगाळ झाली. जितेंद्र आव्हाडांचे कार्यकर्ते गोपीचंद पडळकर हे एकमेकांना भिडले, त्याही ठिकाणी शिवीगाळ झाली, खूप काही झालं. पण ते ठीक एका एका मर्यादा पलीकडे होतं. ते ते असू शकतं, बाहेर असू शकतं. पण ज्या वेळेस विधान भवनासारख्या परिसरामध्ये एकमेकांवरती हाणामाऱ्या होतात, विधान भवनामध्ये गोपीचंद पडळकरांचे समर्थक आणि जितेंद्र आव्हाड यांचे समर्थक असतील किंवा त्यांचे कार्यकर्ते कोण असतील, कारण पास विधान भवनामध्ये जर तुम्हाला एंट्री करायची तर तुमच्याकडे पास लागतो आणि तो पास कोण देतो तुम्हाला, तर तुमचे एकतर महाराष्ट्रातले विधानसभा आमदार आहेत त्या आमदारांच्या थ्रू तुम्हाला जाता येतं. त्यांच्यासोबत आलोय आम्ही, त्यांची काम पद्धत पाहायला आलोय किंवा अशा गोष्टी सांगून त्या पासद्वारे तुम्हाला आत घेतलं जातं, एंट्री दिली जाते. पण अशा कुठल्याही प्रकारे पासमधून एंट्री देऊन कोणालाही कसं आतमध्ये दिलं जाऊ शकतं? खरं तर मूळ मुद्दा इथून सुरुवात होतोय की सरकार किती बेशिस्तपणे चाललंय, राज्य किती बेशिस्तपणे चाललंय आणि कुठल्या साईडला चाललंय राज्य. एकशे बत्तीस आमदारांचं पाठबळ असून सुद्धा तुम्हाला जर राज्य व्यवस्थित हाकता येत नसेल तर देवेंद्र फडणवीसांनी खरं तर राजीनामा दिला पाहिजे या गोष्टीवरती. मुख्यमंत्री पदाच्या दिला पाहिजे आणि गृहमंत्री पदाचाही दिला पाहिजे, कारण त्यांना झेपतच नाही मुळामध्ये. ते खूप कॅपेबल होते. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस जर ते सरकार चालवलं ना त्यांनी, त्या सरकारला खरंच म्हणजे एकदम सॅल्यूट टाकावा असं ते सरकार होतं. आणि स्वतःच मुख्यमंत्री होते, गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री त्या नावाला सुद्धा नव्हता. सरकार फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी होतं, चार दोन खाती शिवसेनेला दिली होती. तरीही ते सरकार अत्यंत काटेकोरपणे चालवणारे देवेंद्र फडणवीस त्यावेळेस फक्त एकशे बावीस आमदार होते. आज त्यांच्याकडे किती आमदार आहेत? आज जवळजवळ त्यांच्याकडे एकशे बत्तीस आणि काही अपक्ष मिळून असे एकशे सदतीस आमदारांचं स्वतःच भाजपचं पाठबळ आहे. तरीही भाजप जर इतकं दचपत असेल किंवा इतक्या पद्धतीनं त्यांच्यावरती आघात होत असतील, इतक्या पद्धतीनं जे महाराष्ट्रातली कायदा सुव्यवस्थेचे जे काही धिंडवणे उडालेले ते जर होत असतील, तर मग राज्याचे मुख्यमंत्री करतात काय, राज्याचे गृहमंत्री करतात काय, त्यांचं नक्की काय चाललेलं आहे हेही समजून समजणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून हे प्रकरण तडीस नेलं पाहिजे. धन्यवाद.